नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारा शिवप्रेमी समाज फक्त जुन्नर तालुका किंवा पुणे जिल्हा किंवा महाराष्ट्रातच नाही तर सबंध देशभरात आणि जगभरात आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या जाती धर्माचे आणि अख्ख्या जगाचे आहेत. महाराज कुणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाहीत. मात्र छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त आपलीच प्रायव्हेट प्रॉपर्टी असून इतर कुणीही आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज शिकू नयेत या आविर्भावात सध्या एक आमदार वावरत आहेत. जनतेला छत्रपती शिवरायांचे सुवर्ण मंदिराचे स्वप्न दाखवून ते एका वर्षाच्या आत पूर्ण करून त्याचे लोकार्पण करणार अशी थाप मारून तमाम शिवप्रेमी जनतेच्या मतांवर डल्ला मारून निवडून आलेल्या या आमदार महोदयांना छत्रपती शिवरायांच्या सुवर्ण मंदिराच्या अपूर्ण कामाची आणि प्रस्तावित मंदिर परिसराच्या दुर्दशेची आठवण करून दिली. यानंतर लगेचच या आमदार महोदयांनी ही बातमी करणाऱ्या पत्रकारावर सुपारी घेऊन बातमी केल्याचा आरोप केला. मला या निमित्तानं आमदार महोदयांना एकच सांगायचं आहे की होय, मी सुपारी घेतली अगदी त्याच दिवशी ज्या दिवशी मी पत्रकार म्हणून कामाला सुरुवात केली. सर्वसामान्य जनतेची दिशाभूल करून त्यांना विकासाच्या मुख्य मुद्द्यापासून दूर घेऊन जाणाऱ्यांना एक्सपोज करण्याची मी सुपारी घेतली. ज्या जनतेच्या हितासाठी तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना त्या जनतेने विधानसभेत पाठवलं, त्या जनतेची कामं न करणाऱ्या लोकप्रतिनिधींना जाब विचारण्याची मी सुपारी घेतली आहे. संविधानाने बहाल केलेल्या हक्कांपासून सर्वसामान्य जनतेला वंचित ठेवणाऱ्या या व्यवस्थेला, या शासनाला, प्रशासनाला, अधिकाऱ्यांना आणि नौटंकी करणाऱ्या नेत्यांना त्याच जनतेसमोर एक्सपोज करण्याची मी सुपारी घेतली आहे. आणि हो, मी कुठेही टोलमध्ये झोल केला नाही किंवा BMW घेतली नाही. मी जनतेच्या हितासाठी लढणारी पत्रकार आहे. जनतेच्या हितासाठी आणि सामाजिक समस्यांसाठी मी शेवटपर्यंत लढणार. मग त्याला तुम्ही सुपारी समजा किंवा अजून काय समजायचंय ते समजा. आदरणीय आमदार साहेब, मला धमक्या देण्यापेक्षा तुम्ही काय बोलता ते एकदा पहा आणि ऐका.
छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात उंच पुतळा, सर्वात मोठं शिल्प, स्मारक हे जिथं ते जन्माला आले, जिथं पावित्र्य आहे त्या भूमीमध्ये हे सर्वात मोठं शिल्प एक वर्षाच्या आतमध्ये साकारलं जात आहे. त्या शिल्पाच्या त्या स्मारकाच्या पाठीमागं जे हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज, ज्याचं त्यागाचं प्रतीक आहे, जो त्याग छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचा अटकेपार झेंडा दिला, त्या झेंड्याला सामर्थ्य देण्यासाठी आणि तो त्यागाचं महत्व लोकांमध्ये प्रतिबिंबित होण्यासाठी त्या ध्वजाला सुद्धा 80 मीटरची उंची आपण देतोय. म्हणजे जगातला सगळ्यात मोठा भगवा ध्वज हा शिवरायांच्या स्मारकाच्या मागं शिवभूमीत उभा राहतोय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की छत्रपती शिवरायांचं सुवर्ण मंदिर की ज्या राजाचे विचार सोन्याचे होते, आचार सोन्याचे होते, सामर्थ्य सोन्याचं होतं, स्वाभिमान सोन्याचा होता, ज्यांचं आयुष्य या माती आणि माणसासाठी सोन्याच्या असलेल्या माणसाने आपलं 50 वर्षाचे आयुष्य हे त्यांनी जीवाशी खेळले आणि स्वराज्याला स्वराज्य केलं. त्या छत्रपती शिवरायांचं सोन्याचं विचारांचं मंदिर या जगाला आदर्श वाटावं म्हणून ते सुवर्ण मंदिर, त्या मंदिरामध्ये सोन्याचं सिंहासन आणि सोन्याच्या सिंहासनावर आरूढ झालेले आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवरायांचं शिल्प हे सोन्याचं होणार आहे. आणि या सगळ्या कामाला सुरुवात होत असताना एक वर्षाच्या आतमध्ये आपण या पुतळ्याला आपण निश्चित स्वरूप देऊन तो लोकार्पण करणार आहोत, भगवा ध्वज लोकार्पण करणार आहोत आणि या मंदिराचं सुद्धा काम या बरोबरीने चालू होणार आहे. एवढंच मला आपल्या सर्वांना सांगायचं.
पाहिलं, ऐकलं, खात्री करून घेतली. आता तुम्ही हे नाही म्हणू शकत की हा व्हिडिओ खोटा आहे, AI मध्ये बनवला आहे किंवा मॉर्फ केला आहे. काय बोलला होता तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सुवर्ण मंदिर, छत्रपती शिवरायांचा जगातील सर्वात मोठा पुतळा, जगातील सर्वात मोठा ध्वज उभारून त्याचं एक वर्षाच्या आत लोकार्पण करणार. सप्टेंबर 2023 मध्ये आपण हेच म्हणाला होतात ना? हीच गोष्ट मी तुमच्या निदर्शनास आणून दिली. आम्हा शिवप्रेमींना वाटलं होतं तुम्ही खरंच ही कामं एक वर्षाच्या आत पूर्ण कराल. ही कामं पाहण्यासाठी जेव्हा मी गेले होते तेव्हा मला त्या पवित्र जागेत काय पाहायला मिळालं? दारूच्या बाटल्या, अंड्यांचे ट्रे, कामगारांचे फुटलेले हेल्मेट आणि इतर अनेक आक्षेपार्ह गोष्टी. कुठल्या शिवप्रेमींना हे पाहून आनंद वाटेल? आणि तुम्ही म्हणताय यात काही आक्षेपार्ह वाटत नाही. यावर तुम्ही उत्तर तर दिलं नाहीच, मात्र आता 2 वर्षांनी म्हणताय की 2027 मध्ये हे काम पूर्ण करणार. आमदार साहेब किती थापा मारणार? काही मर्यादा? हा पहा आणखी एक व्हिडिओ.
इतका दिवस हा प्रकल्प का रखडलेला आहे आणि तिथं ती परिस्थितीचं चित्र जे दिसतंय ते दुर्दैवी आहे असं तुम्हाला वाटत नाही?
अजिबात वाटत नाही.
जुन्नर तालुक्यातील गोद्रे गावातील एका टेकडीवर ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं जगातील सर्वात पहिलं सुवर्ण मंदिर, जगातील सर्वात उंच पुतळा आणि जगातील सर्वात उंच भगवा ध्वज उभारण्यात येणार आहे, त्या जागेला मद्यपींनी दारूचा अड्डा बनवलाय. त्या ठिकाणी दारूच्या बाटल्यांचा खच पडला आहे. त्याच जाग्यावर अंड्याचे ट्रे आणि मांसाहार करून फेकलेली हाडं पडलेली आहेत. त्या परिसरात एक पवित्र वास्तू उभी राहत असताना तिथे एखादा सुरक्षा रक्षकही नाही. आणि याबाबत आमदार महोदयांना प्रश्न विचारला असता ते म्हणतायत की मला यात काही दुर्दैवी वाटत नाही. यावर पत्रकार जेव्हा अधिक तपशिलाने प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतात तेव्हा आमदार महोदय त्यांना मध्येच थांबवून जुन्नरचा निसर्गाने नटलेला परिसर, थांबलेलं काम, 18 कोटी प्रायव्हेट प्रॉपर्टी अशा मुद्द्यांकडे वळवतात. मात्र प्रस्तावित मंदिर परिसरातील दुर्दशा, तेथील आक्षेपार्ह प्रकार यावर बोलण्याचे टाळतात. आता हे पहा.
माझ्या प्रायव्हेट गोष्टीसाठी एवढी घाई कुणाला झाली अजून? कारण काय?
आमदार साहेब असं म्हणतायत की हा माझा प्रायव्हेट विषय आहे. माननीय आमदार शरददादा सोनवणे साहेब, 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या काळात तुमचा जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ना, ते सगळं तुमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये येतं. छत्रपती शिवाजी महाराज हे 18 पगड जाती धर्माचे आहेत, ते फक्त एकट्या आमदार शरद सोनवणेंचे जुन्नर पुण्याचे किंवा महाराष्ट्रापुरते मर्यादित नाहीत. मंदिर बांधणे हा तुमचा प्रायव्हेट विषय होता, तर मग विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्या विषयाचा गाजावाजा करण्याचं नेमकं कारण काय होतं? आदरणीय दादा, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिराचा विषय काढलात म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या 18 पगड जाती धर्माच्या जनतेने तुम्हाला निवडून दिलंय. तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, किमान याचं तरी भान ठेवा. हा पहा आणखी एक व्हिडिओ.
मला त्या पत्रकाराचं कौतुक करायचंय की तो आंबेगावरून आला आणि इकडे येऊन त्यांनी बातमी केली. केवढं सुंदर काम केलं त्या बाबाने, त्या बाईने.
आमदार साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांचे माता पिता म्हणजेच राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ आणि वंदनीय शहाजीराजे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी जी राजमुद्रा बहाल केली आहे ना, त्यावर असं लिहिलंय, प्रतिपत चंद्रलेख वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदात्यांनी त्यांना दिलेल्या राजमुद्रेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या कीर्तीचा डंका अख्ख्या विश्वात वाजावा अशी सदिच्छा देत आहेत. त्यानंतर स्वराज्य संकल्पक वंदनीय शहाजीराजे आणि माँसाहेब जिजाऊंच्या मार्गदर्शनात छत्रपती शिवाजी महाराज जगाला हेवा वाटावा असं देखणं स्वराज्य उभं करतात. त्यात ना कुठला भेदभाव असतो ना कुठला प्रांतवाद असतो. 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन अहत तंजावर तहत पेशावर पर्यंतचा मुलूक स्वराज्यात सामील करण्याची प्रेरणा ते आपल्या सहकाऱ्यांना देतात आणि स्वराज्याचं स्वप्न सत्यात उतरवतात. स्वतःला अशा महान छत्रपती शिवरायांचा भक्त म्हणून घेताना आपण शेजारच्या आंबेगाव तालुक्यातून येऊन त्या बाईने बातमी केली अशा तुच्छ स्वरात पत्रकारांची हेटाळणी करता. तसं तुमचं पत्रकारांच्या बाबतीत असणारं मत किती चांगलं आहे हे सर्वश्रुत आहेच म्हणा. पुन्हा एकदा सांगते, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते कोण्या एका शरद सोनवणेंची मक्तेदारी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून पाहणाऱ्या बेगडी शिवभक्तांची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करून राजकीय पोळी बाजू पाहणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की मी एक शिवप्रेमी शिवभक्त पत्रकार आणि छत्रपती शिवाजी महाराजांची लेक आहे. महाराजांच्या नावाला बट्टा लावा तर गाठ शिवभक्तांशी आहे. आता आणखी एक व्हिडिओ पहा.
त्या बाईने. म्हणजे हे काय चाललंय?
छत्रपती शिवराय ह्या लोकांनी मला सांगावेत, शरद सोनवणेला सांगावे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी किल्ले शिवनेरी जगापुढे मांडले.
आदरणीय आमदार शरद दादा सोनवणे काय म्हणालात आपण? छत्रपती शिवराय या लोकांनी मला सांगावेत ज्यांनी किल्ले शिवनेरी जगापुढे मांडली. म्हणजे तुम्ही जगापुढे किल्ले शिवनेरी आणि छत्रपती शिवाजी महाराज मांडण्याच्या आधी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज माहीतच नव्हते की काय? कुठून येतो एवढा प्रचंड आत्मविश्वास? लोकांना काय मूर्ख समजताय की काय? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही त्या तुच्छ स्वरात म्हणालात ना, यांनी शरद सोनवणेंना छत्रपती शिवाजी महाराज सांगावेत का? याचा अर्थ शिवाजी महाराज फक्त तुम्हालाच माहिती आहेत आणि आम्ही सगळे वेडे. आता आणखी एक व्हिडिओ पहा. माननीय शरद दादा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने आपल्या जुन्नरची भूमी पावन झाली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणांना कुठे ठेवलंय हो आपण? कचऱ्यात, गवतात. ज्या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने या महाराष्ट्राची, अवघ्या देशाची भूमी पवित्र झाली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणांची आपण निवडणुकीच्या आधी मिरवणूक काढली. मिरवणूक काढणं अजिबात चुकीचं नाही, मात्र आपण मिरवणूक काढली त्यावेळी महाराजांच्या चरणांवर फुलांच्या माळा होत्या, हार होते आणि निवडणूक संपल्यानंतर आमच्या दैवताचे चरण आपण कुठे नेऊन ठेवले तो? आमदार साहेब, निवडणूक संपल्यावर महाराजांच्या मंदिर परिसरात दारूच्या पार्ट्या होत आहेत. तिथे दारूच्या बाटल्या, अंड्याचे ट्रे, अजून नको नको त्या आक्षेपार्ह गोष्टी आढळतात. त्याचं तुम्हाला अजिबात वाईट वाटत नाही. ज्या छत्रपती शिवरायांच्या चरणांची मिरवणूक काढून तुम्ही मतांचा जोगवा मागितला, निवडणूक संपल्यावर त्या पवित्र चरणांना आपण काट्याकुट्यात कचऱ्यात ठेवलंय. खरंच आमदार साहेब, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज कुणीच शिकवू शकत नाही. महाराजांचा सोयीप्रमाणे वापर फक्त तुम्हालाच करता येऊ शकतो. धन्य आहात तुम्ही आणि धन्य तुमची शिवभक्ती. माननीय आमदार साहेब, पुन्हा एकदा नीट ऐका. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेऊन नाचणारे बेगडी शिवभक्त नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज वाचणारे आणि महाराजांचे विचार आचरणात आणणारे खरे शिवभक्त आहोत. मी तर म्हणते एकदा होऊनच जाऊ द्या समोरासमोर, म्हणजे लोकांनाही समजेल तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज किती समजले आहेत. आणखी एक व्हिडिओ पहा.
त्यामुळे कोणालाही एखाद्याला एवढी घाई झाली असेल सुपारी घेऊन माझं नाव घ्यायचं तर त्यांना माझी विनंती आहे, बाबा सावध, शांत, एवढी घाई नका करू.
वर्षाला 365 दिवस असतात आणि लोक काय एवढे मूर्ख नाही हो. ही छत्रपती शिवाजी महाराजांची जनता आहे. यांनी अपक्ष आमदार दिला या तालुक्यातून विधानसभेवर. इतकी काही सोपे लोक नाहीत ना आपले.
आदरणीय आमदार साहेब असं म्हणतायत की सुपारी घेऊन माझं नाव घ्यायची कोणाला घाई असेल तर सावध, शांत. वर्षाला 365 दिवस असतात. लोकांनी मला अपक्ष आमदार म्हणून निवडून दिले. इतकी सोपी लोक नाहीत आमची. याचा अर्थ काय हो आमदार साहेब? तुमच्या नौटंकीचा पर्दाफाश केला म्हणून अप्रत्यक्ष धमकी देताय का की आमची लोक एवढी सोपी नाहीत वगैरे वगैरे सांगून लोकांना अप्रत्यक्ष सुपारी देताय? आपण जनतेला एक वर्षात महाराजांच्या मंदिराचं स्वप्न दाखवलं, ते 2 वर्ष होऊनही पूर्ण झालं नाही याची आठवण करून दिली तर एवढा संताप? थोडं थांबा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्यांनी अजून कुठे कुठे आणि काय काय घोटाळे केले आहेत यावरही मी बातम्या करणार आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.